नमस्कार मंडळी, मी वैद्य सुवर्णा सोनारे चरपे. दैनंदिन आरोग्य प्रश्न मंजुषेमधील आपला प्रश्न होता की शंकराच्या पिंडेला तीन दळांचं बेलपत्रच का वाहतात, तीन दळांचं पळसाचं पान का वाहत नाही? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्याकरता आपण शंकराच्या पिंडेच्या लिंगाचा आकार लक्षात घ्यायला पाहिजे. शंकर भगवान म्हटलं की उपनिषदांमध्ये शंकराचा उल्लेख हा रुद्र या नावाने आलेला आहे. रुद्र म्हणजे कोपणारी देवता, म्हणजे काय तर प्रचंड ऊर्जेचा साठा असलेली ही देवता उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीन गोष्टींच्या तत्वांचं बीजरोपण प्रत्येक मानवी हृदयामध्ये करीत असतं. लिंगाचा आकार हा डोम शेप आहे. जर आपण ट्रॉम्बेमधील औष्णिक उपके औष्णिक केंद्राचा आकार बघितला तर तो सुद्धा डोम शेप आहे. गुरुद्वारा, मस्जिद, मंदिरे ह्या सर्व प्रार्थना स्थळांमध्ये जर आपण छताकडे बघितलं तर आपल्याला डोम आठवत डोम दिसून येतो. हा डोम म्हणजे काय आहे तर एनर्जी पार्टिकल हा जेव्हा ऊर्जेनी, चैतन्यानी तेजोमय होतो तेव्हा तो हलका होतो आणि वरच्या दिशेला जातो. लिंगामधील जी ऊर्जा आहे, चैतन्य आहे, ते लिंगाच्या वरच्या भागाला म्हणजे डोममध्ये साठवलेलं असतं. या ऊर्जेला नियंत्रित करण्यासाठी बिल्वपत्रामधील पित्तशामक गुण, वातरोधी वातशामक गुण आणि कफालाही नियंत्रित करणारा गुण आपल्याला आढळून येतो. थोडक्यात काय तर आपल्या शरीरामधील वात, पित्त, कफ या तीनही दोषांना नियंत्रणा नियंत्रणात आणायचं असेल तर बिल्वपत्र ही उत्तम औषधी आहे. या बिल्वपत्रांना शंकराच्या पिंडेला वाहल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी त्याचं निर्माल्य म्हणून विसर्जन करतो, परंतु ते विसर्जन न करता आपल्याला जर वाताचा त्रास असेल तर तीच बिल्वपत्र रात्रभर आपण पाण्यामध्ये भिजत घालायची, थोडं सैंधव मीठ त्याच्यामध्ये टाकायचं आणि आपल्या दुखऱ्या भाग अंगाचा सांधे शेकून घ्यायचे. आपल्याला पित्ताशी संबंधित काय अडचण असेल, जीर्ण पोटदुखी असेल, रक्त वाढत नसेल, यकृताशी संबंधित काहीही आपल्याला तक्रारी असतील तर याच बिल्वपत्रांचा मिक्सरमधून रस काढून घ्यावा, त्यात थोडी खडीसाखर, दुर्वाचा थोडा दुर्वा दुर्वांचा थोडा रस मिसळावा आणि ते प्राशन करावं. यांनी आपल्या यकृतांचं यकृताचं कार्य उत्तेजित होतं आणि आपली रक्ताग्नी वर्धन होते, हिमोग्लोबिन वाढायला मदत होते, पचनाचं कार्य बिल्वपत्रामुळे सुधारतं आणि शरीरामध्ये वाताचं नियंत्रण होतं. शरीरामध्ये वात, पित्त, कफ तीनही दोषांना उपकारक अशी ही बिल्वपत्री शंकर आप शंकर भगवान आपल्याला आपल्या उत्पत्ती, स्थिती आणि लय याचं भान करून देतं. म्हणून शंकराला बिल्वपत्र वाहतात. धन्यवाद.